महाराष्ट्र सरकारची मोठी घोषणा. वर्ल्ड कप जिंकणाऱ्या महाराष्ट्राच्या या तीन खेळाडूंना दिली मोठी रक्कम. तर भारतीय महिला क्रिकेट संघाने महिला एकदिवसीय विश्वचषक जिंकून इतिहास घडवला आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला पंचवीस धावांनी हरवून पहिला विश्वचषक भारताच्या नावावर आणला. हा विजय भारतीय महिला क्रिकेटसाठी एक मोठा टप्पा ठरला आहे, कारण याआधी भारताला महिला वन डे वर्ल्ड कप जिंकता आला नव्हता. या ऐतिहासिक विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संघाचा सत्कार करण्याची घोषणा केली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने ही कामगिरी कौतुकास्पद असे मान्य करून संघाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मंजूर केला आहे. राज्य सरकारने संघातील महाराष्ट्रातील खेळाडूंसाठी खास निर्णय घेतला असून तीन प्रमुख खेळाडूंचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. तर भारतीय संघामध्ये महाराष्ट्राचे तीन खेळाडू महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. सांगलीची कन्या आणि भारताची उपकर्णधार स्मृती मंधानाचे प्रदर्शन विशेष उल्लेखनीय आहे. स्पर्धेत तिने चोपन्नच्या सरासरीने एक शतक आणि दोन अर्धशतकासह चारशे चौतीस धावा केल्या आणि संघाला विजेत्या मार्गावर नेले. तसेच भारताच्या सेमीफायनल विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारी जेमिमा रॉड्रिग्स ऑस्ट्रेलियाविरुद्ध नाबाद एकशे सत्तावीस धावांची ऐतिहासिक खेळी करून भारताला महिला वनडे इतिहासातील विश्वविक्रमी विजय मिळवून दिला. मैदानावरती उत्कृष्ट फिल्डिंगसाठीही ओळखली जाते. तिसरी खेळाडू राधा यादवने फिरकी गोलंदाजीमध्ये संघाला जबरदस्त प्रदर्शन दिले. राज्य सरकारने या तिन्ही खेळाडूंना प्रत्येकाला दोन कोटी पंचवीस लाख रुपये रोख पारितोषिक देण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय संघाचे मुख्य प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांनाही त्याच्या योगदानासाठी बावीस पॉईंट पाच लाख रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स आणि राधा यादव या तीन महाराष्ट्राच्या खेळाडूंना सरकारकडून बक्षीस देण्यात येणार आहे.